हा.
जा मग तू आनंदीला खेळव, म्हणजे आम्ही दोघं पटकन बनवू.
हा, पण ते चांगली असायला पाहिजे.
बापरे, आवडलं का?
हा, आवडलं आवडलं, खूप छान झालं.
मला तर नाही आवडलं बाबा.
खूप छान झालं, आवडलं.
Indian pasta, Indian pasta.
घेतली. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालाय. हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज खूप जास्त उशीर झालाय, दुपार झाली आहे आणि माझी बात आत्ता झाली आहे. आत्ता मात्र मी ढोकळा बनवतीये. तर नेहमी बेसन पिठापासून आपण ढोकळा बनवतो, पण काही दिवसांपासून मी रेडीमेड पिठापासूनच ढोकळा बनवतीये. तर हे डीमार्टमध्ये सहज उपलब्ध होतं, तर मी ते ढोकळा कसा बनवते त्याची झटपट रेसिपी आता तुमच्याशी शेअर करते. तर आज मी या पॅकेटपासून ढोकळा बनवणार आहे. ही आहे चितळेचं इन्स्टंट खमण मिक्स, 200 ग्रॅमचं पॅकेट येतं आणि डीमार्टमध्ये सहज मिळेल. यामध्ये आपल्याला 200 मिली पाणी घालून मिश्रण तयार करायचं आणि 5 मिनिटे साईडला ठेवायचं. त्यानंतर ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्यामध्ये ओतून 15 मिनिटे आपल्याला हा ढोकळा वाफेवरती शिजवून घ्यायचा असतो. तर याचे सर्व डिटेल्स पॅकच्या बॅक साईडला दिलेले आहेतच आणि याची किंमत फक्त 47 रुपये आहे. चला आता आपण यापासून ढोकळा बनवूयात. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, साधारण 200 ml. नंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता याचा इन्स्टंटली किती जास्त फेस होतोय. तर जास्त नाही हलवायचं, थोडंसं हलक्या हाताने हे हलवून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे पीठ. यातील ज्या काही गाठी आहेत त्या सर्व व्यवस्थित फुटल्या. आता आपण या भांड्याला तेल लावून घेऊया आणि यामध्ये हे बॅटर टाकूया आणि पाण्यावरती वाफवून घेऊयात. तोपर्यंत इकडे मी हे गॅसवर थोडंसं पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय. पाण्यामध्येच मी हा स्टँड ठेवते, यावरतीच आपण ढोकळ्याचं भांडं ठेवूयात. आता तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे ढोकळ्याचं पीठ टाकून घेऊयात. पीठ टाकल्यानंतर हे असं थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे यामधील जी काही हवा आहे ती निघून जाईल. आणि नेहमी मी थोडंसं कमी करते, म्हणजे अर्ध्या पॅकेटचं करते, पण आज मी पूर्ण पॅकेटचं केलंय. होप सो की या भांड्याच्या बाहेर नाही यावा. आणि या पिठामध्ये काहीच टाकण्याची आवश्यकता नाहीये, ऑलरेडी सर्व काही टाकलेलं असतं. इकडे पाणी देखील गरम झालंय, तर आता आपण हे ढोकळ्याचं पात्र यामध्ये ठेवून घेऊयात. गरम आहे, हळूवारपणे ठेवूया.
आणि यावरती झाकण ठेवून 15 मिनिटे हा ढोकळा वाफून घेऊयात. आता इकडे एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केले, त्यामध्ये आता आपण हिंग टाकूयात. त्यानंतर थोडीशी मोहरी आणि जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. नंतर थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि पाणी टाकून घ्यायचं. आता मी हा ढोकळा भांड्यातून बाहेर काढलाय. मला घाई आहे म्हणून मी गरमच काढलाय, म्हणून थोडासा क्रॅक झालाय. आता यावरती आपण जी फोडणी केली आहे ती टाकून घेऊया. तर मी ढोकळ्यावरती फोडणी टाकून घेतली. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालाय. सजवण्यासाठी कोथिंबीर आणि खोबरखीस देखील आपण यावरती टाकू शकतो. चला आता आम्ही पटकन खाऊन घेतो, फारच उशीर झालाय. तर आम्ही पटकन ढोकळा खाऊन घेतलाय, गरम गरमच खाल्लाय कारण आता निघायचं आहे. आणि कसा झाला होता ढोकळा?
खूपच छान.
आणि अनेच्या टीचरसाठी पण ढोकळा घेतलेला आहे. हा घेतलाय अनेच्या टीचरसाठी. आणि झाकण लाव, चला निघूयात.
हा.
तर आता मी आली आहे सांगवीमध्ये, अनेला क्लासला सोडले आणि आत्ता प्राजक्ताकडे आली आहे. ती आता खाली येईलच आणि आम्ही बाहेर जाणार आहोत.
रे बघा.
हाय आनंदी,
हाय कर, हाय कर.
हाय पिल्लू.
हाय, चला.
हे पहा आमचं पिल्लू किती छान झोपलंय. आता अप साऊथ डोसामध्ये आलोय नाश्ता करण्यासाठी, कॉफी घेण्यासाठी. आणि आनंदी छान झोपलेली आहे.
हे फारच हळू.
आणि अनुकडे आलाय.
हा. हा, डबल पुण्यात.
किती मस्त खेळती अनु.
हा, सीता माझ्याकडे पाहते. तिथं पहा, हॅलो हॅलो, तिथं पहा. ती उदल देतो.
तर आता मी आणि अनय आलोय प्राजक्ताकडे आणि आमच्या संध्याकाळी शेंगुळ्या करण्याचा प्लॅन आहे, त्याचीच तयारी चालली आहे. तर आज झटपट आपण शेंगुळ्याची रेसिपी देखील पाहूयात. आणि मस्त आनंदी सोबत खेळतोय. आण्याची तर मज्जाच झाली आज, हो ना?
हा.
शेंगुळे खायची का नाही?
हा.
खायची?
हा.
जा मग तू आनंदीला खेळव, म्हणजे आम्ही दोघं पटकन बनवू.
हा, पण ते चांगली असायला पाहिजे.
बापरे. तर शेंगुळ्यासाठी आपण जेवढं चपातीसाठी पीठ घेतो ना तेवढं पीठ घ्यायचं आणि यामध्ये आता आपण लसण आणि जिरे बारीक करून घेतले, त्याची पेस्ट टाकायची आहे. तर हे असंच न टाकता यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता ते कसं मी दाखवते.
जेवढं तिखट आपण खातो त्या पद्धतीने लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि हे सर्व परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हवं असेल तर आपण हे परत एकदा बत्त्यामध्ये ठेचू शकतो. आता ही तयार झालेली पेस्ट आपल्याला त्या पिठामध्ये टाकायची आहे. यामध्ये आपण थोडंसं आता पाणी टाकून घेऊयात, कारण पीठ मळण्यासाठी पाणी लागतंच, तर हे असं केलं तर ते पिठामध्ये लवकर एकजीव होतं. आता आपल्याला वर लागेल तसं पाणी घेऊन या पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. शेंगोळ्यासाठी भरपूर घट्ट पीठ मळावं लागतं. आता पीठ छान असं मळून झाले, आपण हे 10-15 मिनिटे असंच ठेवूयात.
15-20 मिनिटे झाल्यानंतर आपण या पिठामध्ये जे लसूण जिरे वगैरे टाकले होते ना, ते सर्व त्या पिठामध्ये छान उतरलेत, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरला आहे. त्यानंतर आता इथे आम्ही शेंगोळे बनवतोय. तर पोळपाटावरती अशा पद्धतीने शेंगोळे बनवले तर ते झटपट होतात.
तर आता एका भांड्यामध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे आणि लसणाचे असे मोठे मोठे क्रश केलेले तुकडे टाकायचे आहेत. एकतर तुम्ही कुटून घ्या किंवा कट करून घेतलात तरी चालेल. आता या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच यामध्ये बनवलेले शेंगोळे टाकून घ्यायचे आणि छान शिजवून घ्यायचं.
जसे जसे शेंगोळे बनत गेले तसे तसे उकळी आलेल्या पाण्यामध्ये थोडे थोडे टाकत जायचं आणि परत वरती झाकून ठेवायचं आहे. आणि सर्व शेंगोळे बनवून झाल्यानंतर जेव्हा आपण शेवटीला शेंगोळे टाकतो तेव्हा अशा पद्धतीने एकदा हलवून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवून साधारण एक 7 ते 8 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता शेंगोळे छान असे शिजलेत. आता मी सर्वांना वाढते आणि हे सर्वजण फर्स्ट टाईम खात आहेत, पाहूया त्यांना आवडतात का.
पण छान नाही.
छान झाले, खूप छान झाले.
छान झालाय.
नाही नाही आवडलं मला तर.
मस्त झालं.
आवडलं का?
हा, आवडलं आवडलं, खूप छान झालं. खूप छान झालं, आवडलं.
मला तर नाही आवडलं बाबा.
Indian pasta, Indian pasta.
खूप छान आहे.
आणि तुला आवडलं का नाही? तू म्हटलं ना टेस्ट छान झाली पाहिजे.
मग नाही झाले.
नाही झाली? अरे
मीठ कमी झालं.
मीठ कमी झालंय.
मीठ पूर्ण टाकायला पाहिजे संपेपण.
मीठ कमी झालं.
मीठ जास्त.
तर आता आम्ही घरी आलोय. आता संध्याकाळचे 10:30 वाजून गेलेत. आणायला मी पटकन झोपवलंय आणि आता मीही झोपून घेईल. मला दूध गरम करायचं आहे आणि दूध पिऊन मग नंतर झोपेल. संध्याकाळची टॅबलेट देखील घ्यायची आहे. तर तुम्ही पाहिलंच की संध्याकाळचं जेवण मी तिकडेच केली आहे. खूप दिवसांनी मस्त असा शेंगोळ्याचा बेत केला आहे. आज मी ठरवलंच होतं की आज शेंगोळेच करायचे. तर प्राजक्ता म्हणे चल आपण घरी जाऊयात, कारण इकडे स्वयंपाक वगैरे करू आणि आपण खूप दिवस झालं गप्पा नाही मारल्यात, तर स्वयंपाक करत गप्पा मारत जेवण करू. आणि तिने विचारलं तुला काय खावंसं वाटतंय, तर मी म्हटलं आज माझा शेंगोळी करण्याचा प्लॅन होता. तर म्हणे ठीक आहे, त्यासाठी काय काय लागतं आपण इकडेच बनवूया, कारण त्यांनी यापूर्वी शेंगोळे खाल्ले नव्हते, तर एक नवीन पदार्थ त्यांना पण खायला मिळेल म्हणून आम्ही तिथेच बनवला. आणि थोडीशी खिचडी पण बनवली होती. पण सुरुवातीला सर्वांनी शेंगोळे ट्राय केली आणि त्यांना खूप जास्त आवडले. तर आजचा vlog आता मी इथेच एंड करते. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.